बरोबर आहे का नाही? तर आपण आज हा शिकणार आहोत आपण. तर आज आपल्या शाळेमध्ये शिक्षण सप्ताहांतर्गत आपण एक हातच्याची बेरीज हे शिकण्यासाठी अगदी जिल्हा परिषद शाळा पेनूर नंबर 1 या ठिकाणी असणाऱ्या सर्व मॅडम, शिक्षक वर्ग यांनी हे शैक्षणिक साहित्य तयार करण्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य केलं आहे. आणि खरं तर हे आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांनी हे मिळून अगदी 10 मिनिटात आणि अगदी कमीत कमी खर्चात टाकाऊपासून हे शैक्षणिक साहित्य तयार केलं आहे. आपल्याला सर्वांना जर आवडलं तर असे शैक्षणिक साहित्य तयार करून आपण शाळेत त्याचा वापर करू शकता. गणित पाहूया काय की 26 अधिक 34, 26 अधिक 34. तर आता आपल्याला याची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. आता 6, अगोदर एकक स्थानची बेरीज करायची आहे आपण. 6 अधिक 4. आता याची बेरीज आपण बोट मोजून किंवा 6च्या पुढे 4 मोजून सुद्धा करू शकतो. आता याची बेरीज किती ते 10. तर आपल्याला यासाठी अडचण काय येणार आहे की बाबा हे हातचा नेमका कुठं जातोय किंवा तो त्याचा कसा प्रवास आहे व तो नेमका कुठं जाऊन बसल. त्यासाठी आपण एक शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे आणि तो हातचा कसा कुठं जातो दशकाच्या घरामध्ये ते आपण बघूया. बघा, 26 अधिक 34, 26 अधिक 34. तर <clears throat> याची अगोदर एकक स्थानची बेरीज करत असताना 6च्या आणि 4च्या अगोदर आपल्याला बेरीज करायची आहे. 6 आणि 4 किती होत रे? 10. अगदी बरोबर. तर आपण काय करूया, आपण इथं 10 मांडून घेऊया अगोदर. हे बघा, 1 आणि 0 1 10 झालं का? आता आपल्याला इथं 10 आले, परंतु 10 हे काय आहे रे? हे एक इकडलं हे दशक आहे. काय आहे? दशक आहे. त्यामुळे आपण हा दशक जो आहे तो एककाच्या घरात ठेवून चालेल का? नाही चालणार. तर त्याला आपल्याला काय करायचंय? दशकाच्या घरात न्यायचंय. इथं बाण दाखवलंय बघा मी. तो इथून दशक असा उचलायचा आणि सावकाश मध्ये नेऊन या हातचा जो आपण म्हणतो त्याला तो या दशकाच्या घरामध्ये ठेवायचा. आणि आता आपल्याला परत दशकाच्या घराची बेरीज करायची आहे. 1 आणि 2 किती रे?
3. 3 आणि 3 6. मला सांगा, जर आपण अशी बेरीज केली तर पटकन लक्षात येईल का नाही? आता हातच्या गणित चुकल का तुमचं? कारण इथं ज्यावेळेस दशक येतो त्यावेळेस तो दशक असा तिथून उचलून येऊन इथं ठेवला तर आपल्याला अजून सोपं जातं. म्हणजे पुढच्या दशकाच्या घरामध्ये जर आपण दशक ठेवला तर आणखी सोपं जातं. त्यामुळं आपल्याला हे स्वप्न समजण्यासाठी अतिशय सोपं जाणार आहे. लक्षात आलं का? हा, कळलं का सगळ्यांना?